महापालिका आयुक्ताचं करायचं काय? जिल्हा परिषद प्रशासनाचं करायचं काय? बंद करा, बंद करा. नियोजन अधिकाऱ्याचं करायचं काय? अरे बंद करा, बंद करा. बंद करा, बंद करा. बंद करा, बंद करा. कलेक्टर साहेब, तुम्ही बाहेर या. सर्व अधिकारी आम्हाला हक्क द्या. आम्हाला सेवा द्या.
मध्ये देत नाही. हमसे जो टकरेगा, हमसे जो टकरेगा, हमसे जो टकरेगा होने का अधिकारी साहेब, अधिकारी साहेब.
बांधवांच्या विविध मागण्यासाठी बेरोजगार दिव्यांग कल्याण संघर्ष समितीच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन येथे मोर्चा काढण्यात आला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मोठ्या प्रमाणात दिव्यांग बांधव जे आहेत नियोजन भवनमध्ये धडकल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहेत. काय त्यांच्या नेमक्या मागण्या आहेत, या संदर्भात आपण चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत दिव्यांग संघटनेचे नेते राहुल साळवे आहेत. काय सांगाल, आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला आहे, काय मागण्या आहेत आपल्या?
आज सकल दिव्यांग संघटनांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचे एकमेव कारण म्हणजे आज सेवा हक्क दिन आहे. महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र राज्य सेवा हक्क दिन आज मोठा उत्साहात साजरा करणार आहेत. परंतु आज दिव्यांगासाठी शासनाच्या कुठल्याच योजनेची अंमलबजावणी झालेली नाही आहे. दिव्यांगासाठी सुधारित ऍक्ट 2016 RPWD ऍक्टची अंमलबजावणी झाली नाही. महाराष्ट्र राज्य दिव्यांग धोरण 2018ची अंमलबजावणी झाली नाही आहे. स्थानिक स्वराज्य संस्था आणि नागरी स्वराज्य संस्थांकडला दिव्यांगांसाठीचा 5% राखीव निधीची तरतूद करण्यात आली, परंतु तो निधी अद्याप खर्च केलेला आलेला नाही आहे. आमदार निधी, खासदार निधी खर्च होत नाही. संजय गांधी निराधाराचं मानधन गेल्या 5-5 महिन्यापासून लाभार्थ्यांच्या खात्यावर भेटत नाही. अंत्योदय अन्न सुरक्षा योजनेची शिधापत्रिका भेटत नाही. घरकुल नाही आहे. स्वयंरोजगारासाठी जागा नाही आहे. गाळे नाही आहे. अनुशेष दिव्यांगाचा शासकीय आणि निमशासकीय अनुशेष भरल्या जात नाही आहे. म्हणून आज एकमेव मोर्चा काढण्याचं कारण म्हणजे आज खरंच महाराष्ट्र शासनाकडून ज्या काही सेवा आहेत, जे काही महाराष्ट्र शासनाकडे जे काही हक्क आहे, ते आम्हा दिव्यांगासाठी कुठल्या सेवा किंवा हक्क नाहीत का, हे आम्ही जाब विचारण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चेच्या रूपामध्ये आलो. कारण आम्हाला एकीकडे पाहतो तर मंत्रालयामध्ये दिव्यांग कल्याण विभाग स्थापन झालेला आहे. दिव्यांगासाठी स्वतंत्र आयुक्तालय आहे पुण्यामध्ये. एवढंच नव्हे तर काल परवाच शासन दिव्यांगांच्या दारी अभियान हे राबवून महाराष्ट्रासह Nanded जिल्ह्यातल्या तमाम दिव्यांगाची दिशाभूल करून फसवणूक करण्यात आली.
दिव्यांगांसाठी ज्या ज्या योजना आहेत त्या योजना त्यांच्या घरपोच पुरवल्या जातील असं आश्वासन दिलं, परंतु दिव्यांगासाठी कुठल्याच योजना दिलेल्या नाहीत. आज संजय गांधी निराधार मानधन 5 महिने झाले कुठल्या लाभार्थ्याच्या खात्यावर नाही.
जिल्हा प्रशासनाच्या वतीने कोणी भेटायला आले का?
जिल्हा प्रशासनाच्या वतीने RDC Mahesh Wadadkar साहेबांनी येऊन भेट दिली. आज कोणते जिल्हाधिकारी नाहीत, कुठला पालकमंत्री नाही, किंबहुना आज कुठला आमदार खासदार आला नाही. आज खरं जर म्हणलं तर सेवा हक्क दिन साजरा करताना या जिल्ह्याचे पालकमंत्री, सन्माननीय सर्व आमदार महोदय आणि खासदार महोदय हे जिल्हाधिकाऱ्यांनी बोलवायला पाहिजे होतं आणि संबंधित सर्व शासकीय अधिकाऱ्यांना बोलून आज सेवा हक्क दिन साजरा करायला पाहिजे होता. परंतु जिल्हाधिकारी नाही आहेत किंवा पालकमंत्री नाही, आमदार नाही, खासदार नाही, तुटपुंजे काही शासकीय कार्यालयातले अधिकारी आले, त्यांच्या अंतर्गतच हा सेवा हक्क दिन साजरा केला जात आहे आम्हा दिव्यांगावर अन्याय करून. म्हणून आम्हाला हा सेवा हक्क दिनाचा आम्ही निषेध करण्यासाठी आज आम्ही हा मोर्चा काढला.
दिव्यांग बांधवांचे जे अधिनियम आहेत त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी होत नाही. दिव्यांगाच्या जे योजना आहेत ते दिव्यांगांना मिळत नाहीत. आज सेवा हक्क दिन आहे, मात्र या ठिकाणी कुठलेही लोकप्रतिनिधी आलेले नाहीत, किंबहुना जिल्हाधिकारी सुद्धा नसल्याचा आरोप दिव्यांग संघटनेच्या वतीने केला जात आहे. कॅमेरामॅन हर्षवर्धन सोबत मी पवन जगड.